लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
नाशिकमध्ये भूमाफिया पुन्हा सक्रिय, ख्रिश्चन मिशनरी गरीब कुटुंबाच्या जागांवर बिल्डरांची वक्रदृष्टी. बातमी nashik. नाशिकमधील जुने कमिशनर ऑफिस कॅनडा कॉर्नर येथील ख्रिश्चन मिशनरी बांधवांचे पिढ्यानपिढ्या वास्तव्यास आहे. वेळोवेळी भूमाफियामार्फत या गरीब कुटुंबावर अन्याय केला जातो, तसेच त्यांचे उदरनिर्वाह करण्याचे साधने बाहेर काढली जातात. तसेच स्वतःच्या फायद्यासाठी शहरातील अठ्ठेचाळीस बिल्डरांनी या गरीब कुटुंबाच्या जागेवर ताबा घेण्याचा प्रयत्न केला आहे. पण महसूल मंत्रालयाने पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी या बिल्डरांना या जागेवर कब्जा घेण्यास कायद्याने बंदी घातली आहे. तरी सुद्धा महसूल मंत्रालय यांच्या नियमाचे उल्लंघन करून काही बिल्डर्स गुंडांच्या मदतीने येथील घरे खाली करून घेत आहेत. असाच प्रकार रविवार दिनांक तेरा चार दोन हजार पंचवीस रोजी दुपारी घडला असून इथे पिढ्यानपिढ्या राहणाऱ्या सेल्वी शिंदे वय वर्ष साठ यांच्याबाबत घडला आहे. त्या विधुर असून आपला कसाबसा उदरनिर्वाह करतात. त्यांना एकटे बघून नेहमीच पोद्दार या बांधकाम व्यावसायिकाच्या माणसांनी त्यांचे घरातील उदरनिर्वाहाच्या वस्तू बाहेर काढल्या. त्याबाबतची तक्रार सेल्वी शिंदे यांच्या वतीने Sarkarwada police station, Gangapur road, Nashik येथे दाखल करणार अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते तिमथी विश्वास दहातोंडे यांनी प्रसारमाध्यमांना दिली.
माझं नाव तिमती विश्वास दहातोंडे. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. शरणपूर परिसरामध्ये ख्रिस्ती समाजामध्ये मी पंधरा वर्षापासून काम करत आहे. गेल्या काही वर्षापासून तिथं बांधकाम व्यावसायिकांनी बेकायदेशीररित्या मिळकती विक्री आणि खरेदी केलेल्या आहेत. ह्या ज्या खरेदी केलेल्या मिळकती आहे तर महसूल वन विभाग पहिला मजला मुख्य इमारत मंत्रालय मुंबई यांनी दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रोजी कमीत कमी अठ्ठेचाळीस बिल्डरांचे नावं प्रॉपर्टी कार्डवरून मिळकत पत्रिकेवरून कमी करण्याचे आदेश दिलेले. ही आदेशची कॉपी आहे. जरी त्यांनी खरेदी केलेली असेल ट्रस्टकडून, पण ही मिळकत जी आहे ती समाजाची आहे आणि महसूल विभागाने हा खूप छान न्याय दिलेला आहे ख्रिस्ती समाजाच्या बाजूने. आणि असं असतानाही हे असे खरेदी खत पोलीस स्टेशनला येऊन दाखवतात आणि आमची मिळकत आहे असा ख्रिश्चन समाजावर दबाव आणतात आणि एक विधवा बाईला घरातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात आणि असा बनाव करतात की जसं आम्ही त्यांच्या माणसांचं सामान बाहेर काढतोय आणि पोलीस स्टेशनला येऊन अशा खोट्या नाट्या कंप्लेंटी देण्याचा प्रयत्न ते करतात. तर माझा प्रशासनाला एकच इशारा आहे की अनेकदा आमच्या समाजाच्या मुलांवर अशा खोटे केसेस या बांधकाम व्यावसायिकांकडून झालेल्या आहेत यापूर्वी आणि यानंतरही होऊ शकतात. म्हणून मी या मीडियाच्या माध्यमातून एक इशारा देऊ इच्छितो की यापुढे असं जर काही घडले तर मी आंदोलनात आंदोलन रस्त्यावर उतरून आंदोलन करेल आणि या आंदोलनाला पूर्ण ख्रिस्ती समाजाचा मला पाठिंबा असेल. धन्यवाद.
Republican Varta Maharashtra, bureau report, Nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.